नमस्कार मंडळी, सणासुदीच्या तोंडावरती केंद्र सरकारने सर्वसामान्यांसाठी एक मोठा आणि ऐतिहासिक असा निर्णय घेतलेला आहे. आतापर्यंत लागू असलेले जीएसटीचे चार स्लॅब आता इतिहास जमा झालेले आहेत. सरकारने बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के जीएसटी स्लॅब रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि यामुळे नेमकं काय होणार आहे, तर अनेक वस्तू स्वस्त होणार आहेत, तर काही चैनीच्या वस्तूंसाठी वेगळा असा स्लॅब तयार करण्यात आला आहे. या नवीन जीएसटी स्लॅबमुळे तुमच्या रोजच्या जीवनावरती नेमका काय परिणाम होणार आहे आणि नेमक्या कोणत्या गोष्टी स्वस्त आणि नेमक्या कोणत्या गोष्टी महाग होणार आहेत, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. हा मोठा निर्णय नवी दिल्लीमध्ये झालेल्या जीएसटी काउन्सिलच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. आता देशामध्ये फक्त पाच टक्के आणि अठरा टक्के असे दोनच मुख्य जीएसटी स्लॅब असणार आहेत आणि हा निर्णय बावीस सप्टेंबर पासून म्हणजेच नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून लागू होणार आहे. सरकारने हा बदल कर प्रणाली सोपी करण्यासाठी आणि सर्वसामान्यांना आर्थिक दिलासा देण्यासाठी केला आहे. या निर्णयामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये झिरो पॉईंट पाच टक्के अतिरिक्त वाढ होण्याची देखील शक्यता आहे. या नवीन नियमांमुळे अनेक वस्तू स्वस्त होणार आहेत, जसे की आरोग्य विमा, जीवन विमा, दूध, पनीर, पराठा, खाकरा, चपाती आणि काही जीवनावश्यक औषधे आता शून्य टक्के जीएसटी मध्ये येतील, त्यामुळे त्यांची किंमत खूप कमी होईल. आणि याशिवाय अनेक रोजच्या वापरातील वस्तू जसे की केसांचे तेल, शॅम्पू, साबण, टूथपेस्ट, तूप तसेच इलेक्ट्रॉनिक गाड्या, शिलाई मशीन आणि ट्रॅक्टर यासारख्या वस्तूंवरती आता फक्त पाच टक्के जीएसटी लागेल. तसेच एअर कंडिशनर, टीव्ही आणि लहान कार यासारख्या वस्तूंवरचा अठ्ठावीस टक्के जीएसटी कर आता कमी होऊन अठरा टक्के करण्यात आलेला आहे. मात्र काही गोष्टी महाग होणार आहेत. सरकारने पान मसाला, गुटखा, सिगारेट, सिगार, तंबाखू यासारख्या आरोग्यास हानिकारक वस्तूंवरती तसेच लक्झरी कार, रेसिंग कार आणि तीनशे पन्नास सीसी पेक्षा जास्त क्षमतेच्या मोटारसायकल यावरती एक विशेष चाळीस टक्के असा जीएसटी स्लॅब लावलेला आहे. याचा अर्थ असा आहे की चैनीच्या आणि आरोग्यास हानिकारक वस्तूंवरती आता जास्त कर आकारला जाईल. खरं तर सरकारचा हा निर्णय सामान्य जनतेच्या बाजूने असून त्यामध्ये तुमच्या खिशातील पैशांची देखील बचत होईल. हा व्हिडिओ तुमच्या मित्र आणि कुटुंबासोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या स्पीड चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.